रात्रीच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसाचा फटका कष्टकरी महिलेच्या घराला बसला असून मोगलाई भागातल्या ड्रायव्हर गल्ली येथे राहणाऱ्या रत्नाबाई रमेश वाघ या महिलेचं घर कोसळल्याने महिलेचा संसार उघड्यावर पडला आहे. या घटनेत कष्टकरी महिलेचं मोठं नुकसान झालं असून शासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण बेडसे यांनी प्रशासनाकडे केली आहे. यावेळी महिलेला अश्रू देखील अनावर झाले. समाजातील दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन या महिलेला मदत करण्याचं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं आहे. रात्रीच्या सुमारास अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी निर्माण झालं होतं. सुमारे तासभर चाललेल्या या मुसळधार पावसामुळे अनेकांचं नुकसान झालं. यात धुनी भांडी करून कष्ट करणाऱ्या कष्टकरी महिलेच्या डोक्यावर छतच कोसळल्याने या घटनेत रत्नाबाई वाघ यांचं मोठं नुकसान झालं आहे.
भाऊ म्हणाला पावसामध्ये घर पडलंय, मला कोणीच मदत देत नाही, मी काय करू? हा माझा नवरा नाही, नवरा मेला आहे, पोराला कधी काम लागते कधी नाही लागत. मी एकटी आहे, धुणं भांड्या करते, मला मदत द्या ना तुम्ही साहेब, एवढंच मला म्हणणं आहे, दुसरं काही म्हणणं नाही.
माझं नाव सांगा, तुमचं नाव?
रत्नाबाई रमेश वाघ.
नमस्कार, मी श्रीकृष्ण बेडसे, सामाजिक कार्यकर्ता. रत्नाबाई रमेश वाघ या महिलेचं घर भर पावसात पडलेलं आहे.
रमेश वाघ.
त्यांचा संसार उघड्यावर आलेला आहे आणि मी सामाजिक कार्यकर्ते या नात्याने शासनाने विनंती करतो की त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. तशाच पद्धतीने त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. ते आज उघड्यावर आलेत. त्यांचं सामान अक्षरशः पत्र्याच्या आतूर मातूर शेडमध्ये टाकलेलं आहे. आज संसार उपयोगी अ, साहित्य त्यांचं काही ठिकाणी वाहून गेलं, काही ठिकाणी नुकसान झालं. त्या अक्षरशः आज रस्त्यावर आहेत. म्हणून मी महानगरपालिका क्षेत्र तसेच तलाठी विभाग, महसूल विभाग यांना विनंती करतो, सामाजिक कार्यकर्ते नात्याने त्यांना लवकरात लवकर आर्थिक त्यांचा पंचनामा करून आर्थिक अ, मदत करावी आणि त्यांचा संसार उपयोगी उभा राहावा अशी मी त्यांना अ, स- स- शासनाला विनंती करतो. आणि त्यांचं घरकुल लवकरात लवकर मंजूर करून त्यांना एक चांगलं घर मिळावं ही मी शासनाला विनंती करतो. तर या संदर्भात आपण लवकरात लवकर कारवाई करू ही मी शासनाला विनंती करतो. नमस्कार.
तसेच सणासुदीचे दिवस आहेत, दिवाळी, दसरा, नवरात्र सुरू झालेले आहेत. आज त्यांचा उघड्यावर संसार आहे आणि हवामान खात्याने बरंच काही पावसाचे संकेत दिलेले आहेत. हा परिवार हा उघड्यावर कसा राहील म्हणून शासनाने या ठिकाणी यांची नोंद घ्यावी म्हणून लवकरात लवकर त्यांना तात- आर्थिक मदत करून त्यांचं घर म- मंजूर करून त्यांना घर द्यावं ही मला शासनाला विनंती करावीशी वाटते. नमस्कार.
कष्ट करून उभारलेला संसार उघड्यावर पडल्याने महिलेला अश्रूंचा बांध फुटला होता. प्रशासनाने तात्काळ या घटनेचा पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी समोर येत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.